रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
Nandurbarच्या nawapur तालुक्यातील घोगळपाडा ते खांडबारा रस्त्यावर भरधाव वेगातील चारचाकी वाहन उलटून एक ठार तर तिघे जखमी झाले. 15 नोव्हेंबर रोजी घडलेल्या अपघात प्रकरणी 22 नोव्हेंबर रोजी गुन्हा दाखल झाला. taloda शहरासह ग्रामीण भागात बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. taloda ते प्रतापपूर रस्त्यावर रांझणी फाटापर्यंत 2 दिवसांपूर्वी मोटरसायकलस्वारांसमोर बिबट्या पळत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाला होता. यामुळे चिनोदा, रांझणी व नवागाव परिसरात दहशत निर्माण झाली असून यामुळे शेतीकामांवर परिणाम होत आहे. वनविभागानेही या व्हिडिओची पुष्टी केली असून या ठिकाणी उपाययोजना केल्या जात असल्याचे माहिती देण्यात आली आहे. Nandurbar तालुक्यातील आखातवाडी शिवारातील अंबर पुनाजी पिसाळ यांच्या मालकीच्या शेतातून अज्ञात चोरट्यांनी 26,000 रुपये किमतीची पाण्याची motor, copper wire, plastic pipe आदी वस्तू चोरी केल्याची घटना 15 नोव्हेंबर रोजी समोर आली. या प्रकरणी अंबर पिसाळ यांनी Nandurbar तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेमुळे शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान झाले आहे. Nandurbar इथून नाशिक येथे जाणाऱ्या प्रवाशांच्या सोयीसाठी Nandurbar ते नाशिक शिवाई बसफेरा सुरू झाल्या आहेत. या बसफेरीला सध्या प्रवाशांचा प्रतिसाद मिळत असून गेल्या 4 दिवसात 2000वर प्रवाशांनी शिवाई इलेक्ट्रिक बसमधून प्रवास केला आहे. Nandurbar आगारामार्फत या बसगाड्या धावत असून दररोज सकाळी 5, 6, 6:30, 7, दुपारी 2 तसेच 2:30, दुपारी 4 आणि सायंकाळी 6:30 ही बस सोडण्यात येत आहे. या बस फेऱ्यांमुळे प्रवाशांना दिलासा मिळत असून सवलतींसह ही बस धावत आहे. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ई-केवायसीला येत्या 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. या मुदतवाढीपूर्वीच जिल्ह्यात तब्बल 1,67,000 महिलांचे ई-केवायसी पूर्ण झाले आहे. या महिलांना येत्या काही दिवसात नियमित हप्ते वितरित करण्याची प्रक्रिया होणार आहे. यामुळे महिलांना दिलासा मिळणार आहे.
मुख्यमंत्री ग्राम समृद्ध अभियान व आदर्श ग्राम अभियान यांच्या अंतर्गत कात्री येथे लोकसहभागातून 70 मीटर लांबीचा वनराई बंधारा बांधण्यात आला. मध्य भारतातील शेतकऱ्यांच्या आकर्षणाचं केंद्र ठरलेल्या आणि नागपुरात मागील 3 दिवसांपासून सुरू असलेल्या ग्रो व्हिजन 2025 या कृषी प्रदर्शनीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी दुपारी भेट दिली. या भेटीत त्यांनी प्रदर्शनीतील कृषी उत्पादने आणि पूरक उद्योगांच्या दालनांची पाहणी करून शेतीतील आधुनिक तंत्रज्ञानाबाबत माहिती जाणून घेतली. झपाट्याने बदलत असलेल्या जगात ज्ञान आणि तंत्रज्ञानासोबतच समृद्ध विचारही महत्त्वाचे आहेत. या साऱ्यांचे स्रोत पुस्तके आहेत. ज्ञानाचे हे भांडार सर्व ज्ञानशाखेत समृद्ध होण्यासमवेत वाचन संस्कृतीलाही चालना मिळायला हवी, अशी अपेक्षा केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केली.
परतीच्या पावसामुळे यंदा साखर कारखान्यांचा गळीत हंगाम उशिरा सुरू झाला. गेल्या 20 दिवसात राज्यातील 150 साखर कारखान्यांनी 1,25,67,000 टन ऊसाचे गाळप केले आहे. मात्र गेल्या वर्षीच्या तुलनेत तब्बल 49 कारखान्यांची धुराडी अद्याप थंडच असून कारखान्याच्या विस्तारीकरणासह आर्थिक अडचणीमुळे हंगाम सुरू झालेला नाही. मागील हंगामात राज्यातील 200 साखर कारखान्यांनी 8 कोटी 53 लाख टन ऊसाचे गाळप केले होते. यंदा ऊसाचे क्षेत्र वाढल्याने साधारणतः 10 कोटी टनांपर्यंत गाळप जाईल असा प्राथमिक अंदाज आहे. महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींना घरातून शाळेला जाताना अथवा शाळेतून घरी येताना एसटी प्रवासात काही अडचण आल्यास अथवा एसटी बसेस वेळेवर न आल्यास, अचानक रद्द करण्यात आल्यास त्यांना योग्य ती मदत मिळावी यासाठी लवकरच एसटी महामंडळाची हेल्पलाईन सुरू करण्यात येत आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. Nandurbar जिल्ह्यात Nandurbar, nawapur, taloda व आता shahada येथे कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात आल्याने शेतकऱ्यांना कापूस विक्रीसाठी सोयीचे झाले आहे. यामुळे खेळा खरेदी मध्य प्रदेशातील खेतिया येथे जाणारा कापूस आता स्थानिक ठिकाणीच विक्रीसाठी येऊ लागला आहे. भुसावळ नगर परिषद निवडणुकीत महिला शक्तीचा गजर घुमत आहे. भाजपाने 4 जागांवर तर शिंदेसेनेने 2 जागांवर पुरुषांना उमेदवारी न देता महिलांना उमेदवारी देत अनेकांना धक्का दिला आहे. उपविभागीय दंडाधिकारी यांच्या आदेशानुसार भुसावळ शहरात प्रवेशबंदी असताना तरुणाने परवानगीशिवाय शहरात प्रवेश करून दहशत निर्माण केल्याप्रकरणी भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या पथकाने त्यास तत्काळ धाव घेऊन जेरबंद करत गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई 23 रोजी दुपारी 1:10 करण्यात आली. धरणगाव नगरपालिका निवडणुकीत माझ्या वडिलांचा फोटो वापरला जातो तर माझ्या विरोधात उमेदवार कसा दिला, असा सवाल माजी नगराध्यक्ष सलीम पटेल यांचे पुत्र तौसिफ सलीम पटेल यांनी केला आहे. रविवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भुसावळ नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान प्रक्रियेतील महत्त्वाचा टप्पा असलेल्या EVM मतदान यंत्रांच्या तयारीला वेग आला आहे. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक आणि सुरक्षित पद्धतीने पार पाडण्यासाठी आवश्यक तांत्रिक तपासणी, चाचणी व तयारीचे काम 26 रोजी सकाळी 10 वाजता शासकीय धान्य गोदाम, तहसील कार्यालय आवार येथे करण्यात येणार आहे. nawapur तालुक्यातील खोलघर येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना मंत्रालयातील प्रशासकीय अधिकारी सुरेश जगताप यांनी विविध वस्तू दिल्या आहेत. नंदुरबार उपनगर पोलिसांनी गहाळ झालेले मोबाईल हस्तगत करीत मूळ मालकांना देण्यात आले आहे. या कारवाईत 21 मोबाईल मिळविण्यात पोलिसांना यश आले. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी किरणकुमार खेडकर यांच्या सूचनेप्रमाणे पोलिसांनी गहाळ झालेल्या 21 मोबाईलचा शोध घेतला. या पथकाने सदरचे मोबाईल शोधून काढत हस्तगत केले. गहाळ झालेले मोबाईल मिळून आल्याने पोलिसांनी ते मोबाईल मालकांना सुपूर्द केले आहे.
24 नोव्हेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाचे 53वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत शपथ घेणार असून त्याआधी त्यांनी दिलेल्या मुलाखतीत 1 डिसेंबर रोजी देशाला आश्चर्यचकित करण्याचे संकेत दिले आहेत. taloda शहरातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात दिनांक 28 नोव्हेंबरपासून श्री दत्त जयंतीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ याग सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. पूर्वीच्या आईवडिलांनी पाल्यांना वेळ दिला म्हणून पिढी संस्कारित निघाली. आजची परिस्थिती गंभीर आहे. शालेय शिक्षणाच्या माध्यमातूनच विद्यार्थी जीवनातच बालकांना सुसंस्कारित केले पाहिजे, असे मत प्राचार्य डॉक्टर ND Chaudhari यांनी व्यक्त केले.
वरणगाव शहराच्या राजकारणात चांगलीच चढाओढ सुरू झाली असून भाजपमध्ये माजी नगराध्यक्षांनी सरळसरळ बंडखोरी केल्यामुळे तसेच शरद पवार गट व शिंदे सेना यांचे एकमेव उमेदवार आहेत. या चौघांमध्ये दुसरे 4 अपक्ष उमेदवारही रिंगणात आहेत. त्यामुळे पालिकेचे मैदान कोण मारणार याकडे जनतेचे लक्ष लागून आहे. नगरपालिका निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला असून पाचोऱ्यात शिंदे सेनेचे विद्यमान आमदार किशोर पाटील यांच्यासमोर सत्ता राखण्याचे आव्हान असून माजी आमदार दिलीप वाघ यांची या निवडणुकीत भाजपसाठी अस्तित्वाची लढाई आहे. बोदवड शहरात पहाटे 4 ते 7 वाजेदरम्यान कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. भोईवाडा भिल्लवाडा परिसरात दंगल नियंत्रण पथकासह सुमारे 50पेक्षा अधिक पोलिसांनी अचानक धडक कारवाई केली. या ऑपरेशनमध्ये 10 जणांना ताब्यात घेण्यात आले. भुसावळ शहरातील बियाणी मिलिटरी स्कूलसमोर जामने रोडवर भरधाव डंपरनी ट्रकला जोरदार धडक दिली. रविवारी सकाळी 6 वाजेच्या दरम्यान झालेल्या या अपघातात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले. दोन्ही वाहनांचे ड्रायव्हर गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने दवाखान्यात दाखल करण्यात आले. जळगाव शासकीय योजनेंतर्गत आपली लॉटरी पद्धतीने घरासाठी निवड झाल्याची बतावणी करण्यासह सोशल मीडियावरील गुंतवणुकीच्या जाहिराती देखील फसव्या ठरत आहेत. अशा प्रकारातून अनेकांना लाखो रुपयांचा गंडा घातला जात आहे. त्यामुळे लॉटरी संदर्भातील कॉल असो की समोरील व्यक्तीने दाखविलेले कोणतेही प्रलोभन आपले बँक खाते साफ करू शकते. लॉटरी कॉल संदर्भात इतर शहरांमध्ये फसवणूक होत असताना जळगावात तसा प्रकार नसला तरी अन्य प्रकारे अवघ्या 14 दिवसात 72 लाख रुपयांना गंडा घातला गेला आहे.
Nandurbar तालुक्यातील आखातवाडे शिवारात चोरी होऊन 52,000 रुपये किंमतीचा इलेक्ट्रिक मोटरसह कॉपर केबल लांबविण्यात आली आहे. चोरी प्रकरणी अज्ञाताविरुद्ध Nandurbar तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. akkalkuwa येथील जमादार फळीतील रहिवासी साबीर अली निसार अली मकराणी यांनी जुबेर टेलर विरुद्ध जिल्हाधिकारी कार्यालय व इतर शासकीय कार्यालयात तक्रारी अर्ज केला होता. या कारणावरून एकाला डोक्यावर मारून दुखापत करण्यात आले आहे. मारहाण प्रकरणी 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 2 वर्षांपूर्वी सोशल मीडियावर प्रेमसंबंध निर्माण झाल्यानंतर एकाने व्हिडिओ कॉलवर पीडित तरुणीला नग्न होण्यास भाग पाडले. त्या व्हिडिओचे चित्रीकरण रेकॉर्डिंग करीत सोशल मीडियावर प्रसारित केले. या प्रकरणी 2 जणांविरुद्ध सारंगखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
रेफ्रिजरेटर कंपनीच्या मनमानी कारभाराला ग्राहक आयोगाने चपराक दिली. या निर्णयामुळे ग्राहकांमधील समाधान व्यक्त होत असून ग्राहक आयोगाच्या निर्णयाचे स्वागत होत आहे. एपे रिक्षाने दुचाकीला दिलेल्या धडकेत एक जण जखमी झाल्याची घटना nandurbar शहरातील डीमार्ट रस्त्यावर घडली आहे.
चोपडा तालुक्यातील चौगाव येथील नरू जाधव 33 यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना 22 रोजी चौगाव येथे घडली. गळफास घेतल्याने तरुणाला चोपडा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मयत घोषित केले. या प्रकरणी चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. एरंडोल येथून शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दाखल केलेल्या 65 वर्षीय अनोळखी वृद्धाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. सुरुवातीला एरंडोल ग्रामीण रुग्णालयात व तेथून जीएमसीमध्ये दाखल केले होते. उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी जिल्हापेठ पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. जळगाव येथे कानटोपी खरेदीवेळी भावावरून वाद होऊन किरण ईश्वर पाटील 41 राहणार ज्ञानदेवनगर व त्यांच्या पत्नीला शिवीगाळ करीत मारहाण करण्यात आली. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून 2 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घरमालक गेलेले बाहेरगावी असताना घराच्या दरवाजाचा कडीकोंडा तोडून चोरट्यांनी 1,93,183 रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून ही घटना 18 ते 22 नोव्हेंबर दरम्यान जळगावचा साईगीता नगरमध्ये घडली. या प्रकरणी शनीपेठ पोलीस अज्ञात गुन्हा आला ठाण्यात चोरट्यांविरुद्ध दाखल करण्यात आहे. जामनेर नगरपरिषदेत नगराध्यक्ष निवडणूक बिनविरोध करण्यासाठी निवडणूक आयोगाला हाताशी धरून मोठी खेळी खेळण्यात आली. या घटनेमुळे मतदारांचा मतदानाचा हक्क हिरावला गेला असून याविरोधात जिल्हा सत्र न्यायालयात 24 नोव्हेंबर रोजी याचिका दाखल करणार असल्याचे काँग्रेसच्या जामनेर येथील नगराध्यक्षपदाचा डमी उमेदवार ज्योत्स्ना विस्पुते यांनी रविवारी जळगावात पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते दिलीप खोडपे, युवक जिल्हाध्यक्ष विश्वजीत चौधरी, मानवाधिकार आयोग काँग्रेस जिल्हाध्यक्ष अशफाक पटेल उपस्थित होते.
nandurbar शहरातील 12 परीक्षा केंद्रावर लाईव्ह प्रक्षेपणासह चोर पोलीस बंदोबस्तात शिक्षक पात्रता परीक्षा पार पडली. शहरातील 12 परीक्षा केंद्रांवर सकाळ सत्रात तर 17 परीक्षा केंद्रांवर दुपार सत्रात शिक्षक पात्रता परीक्षा पार पडली. पहिल्या पेपरसाठी एकूण 4500 उमेदवारांपैकी 4292 उमेदवार हजर तर 208 उमेदवार गैरहजर होते. एकूण 95.38% विद्यार्थ्यांनी सकाळ सत्रात परीक्षा दिली, तर दुसऱ्या पेपरसाठी एकूण 5758 उमेदवारांपैकी 5473 उमेदवार हजर तर 285 उमेदवार गैरहजर होते. एकूण 95.05% विद्यार्थ्यांनी दुपार सत्रात परीक्षा दिली. परीक्षेसाठी पेपर सुरू होण्याच्या 1.5 तास आधीपासून उमेदवारांना त्यांच्या परीक्षा केंद्रावर हजर होण्याच्या सूचना परीक्षा परिषदेकडून परीक्षा प्रवेशपत्रात देण्यात आलेल्या होत्या.
महायुती सरकारच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत सरकारी कर्मचाऱ्यांनीही डल्ला मारल्याची बाब समोर आली आहे. यात दोषी आढळलेल्या संबंधितावर कारवाई होणार असल्याची माहिती मंत्रालयातील सूत्रांनी दिली.
चोपडा पालिकेत नगराध्यक्षपदासाठी चौरंगी लढत होणार असून नगरसेवकाच्या 31 जागांपैकी 12 ठिकाणी लढत सरळ होणार आहे. नगरसेवक पदाची लढत ही बहुतेक ठिकाणी शिंदे सेना भाजपामध्ये आणि शिंदे सेना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्यातच होणार आहेत. या सर्व राजकारणात नगराध्यक्षपदासाठी रंगणाऱ्या दोन मित्रांमधील लढतीकडे साऱ्या तालुक्याचे लक्ष लागले आहे. मालेगाव तालुक्यातील एका गावात 3 वर्षाची चिमुकलीवर अत्याचार करून तिची निघृण हत्या केल्याची घटना घडली आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जळगाव महानगरतर्फे या घटनेचा निषेध करण्यात आला. shirpur तालुक्यातील दहिवद शिवारातील एका हॉटेलात दिनांक 11 रोजी रात्री 11:30च्या सुमारास चोरट्याने उघड्या दरवाजातून आत प्रवेश करीत टेबलच्या ड्रॉवरमधून ठेवलेले 31,245 रुपये किमतीची रोकड चोरून नेली. या प्रकरणी हॉटेलचा मॅनेजर सरोजित गोराईत यांनी दिलेल्या तक्रारीवरून थाळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ऐनसाळ येथील सुजलॉन एनर्जीच्या CMC ऑफिसजवळील कंटेनरमधून दिनांक 22 रोजी संशयित अनंत पवार, राहुल मोरे, परशुराम सोनवणे, अनिल मालचे, विलास मोरे, सर्व राहणार हट्टी नवागाव, nandurbar यांनी इलेक्ट्रिक कटरच्या सहाय्याने लॉक तोडून आत प्रवेश करीत 58,000 रुपये किमतीची तांब्याची तार चोरी केली. सुरक्षा रक्षक गोन्या चव्हाण यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिंदखेडा तालुक्यातील अल्हानेतील 50 वर्षीय रूपसिंग उत्तम भिल्ल यांना दिनांक 18 रोजी छातीत त्रास जाणवू लागल्याने उपचारार्थ हिरे वैद्यकीय रुग्णालयात दाखल केले होते. 22 रोजी उपचारांती मृत्यू झाले. डॉक्टर ऋषिकेश देशमुख यांनी मृत्यू घोषित केले. या प्रकरणी शिंदखेडा पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे.
भावी शिक्षकांसाठी रविवारी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेला 829 विद्यार्थ्यांनी दांडी मारल्याची माहिती परीक्षा नियंत्रक तथा प्राथमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर किरण कुवर यांनी दिली. दरम्यान केंद्रात प्रवेश नाकारल्यामुळे काही केंद्रावर परीक्षार्थींकडून कर्मचाऱ्यांबरोबर वाद घालण्यात आल्याचेही प्रकार घडले. त्याव्यतिरिक्त धुळे शहरात परीक्षा शांततेत पार पडले. धुळे जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यावर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हा पोलीस प्रशासनाकडून परवानाधारक शस्त्रे जमा करून घेण्याची मोहीम राबवली जात आहे. जिल्ह्यात 490 शस्त्रे परवानाधारकांची संख्या आहे. साक्री तालुक्यातील एका गावामधील अल्पवयीन मुलीवर एका 30 वर्षीय तरुणाने लैंगिक अत्याचार करत गर्भवती केले. पीडितेने दिलेल्या तक्रारीवरून एप्रिल ते जून 2025 दरम्यान संशयित तरुणाने वेळोवेळी शारीरिक संबंध प्रस्थापित करून लैंगिक अत्याचार केला. यातून पीडिता गर्भवती झाली. शासनाने शालेय स्तरावरील कला स्पर्धा आणि परीक्षांमधील बक्षीस रकमेत मोठी वाढ केली आहे. यात एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट परीक्षांमधील प्रथम क्रमांकाच्या बक्षिसात लक्षणीय वाढ झाली आहे. बालचित्रकला स्पर्धेच्या राज्यस्तरीय विजेत्याला आता 10,000 रुपये मिळणार असून कला
संचालनालयाच्या प्रस्तावाला उच्च व तंत्र शिक्षण मंत्र्यांनी मंजुरी दिली आहे. या बदलामुळे विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळणार आहे. shirpur शहरातील RC Patel इंग्रजी प्राथमिक शाळेत रत्नसंस्काराचे या थीमवर आधारित आजी आजोबा दिवस मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी इयत्ता तिसरी व चौथीत शिकणाऱ्या नातवंडांसोबत आजी आजोबांनी जुन्या मराठी, हिंदी गाण्यांवर नृत्य सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधले. यानंतर चिमुकल्यांच्या हस्ते सर्व आजी आजोबांचे औक्षण करून आदराने स्वागत करण्यात आले.
स्वस्त आणि सुरक्षित प्रवासाचा आनंद घेण्यासाठी यंदा शाळा महाविद्यालयांना शालेय सहलीसाठी ST महामंडळ नवीन बसेस उपलब्ध करून देणार आहेत, अशी घोषणा नुकतीच परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केली आहे. यामुळे शालेय विद्यार्थ्यांचा प्रवास अधिक सुखकर आणि आनंददायी होणार आहे. साक्री तालुक्यातील कासारे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच माधुरी खैरनार यांचा कार्यकाळ पूर्ण झाल्याने रिक्त झालेल्या उल्केश उत्तमराव देसले यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. बिनविरोध निवडीनंतर ग्रामस्थांनी एकच जल्लोष केला. मालेगाव तालुक्यातील एका बालिकेवर क्रूरपणे बलात्कार करून निघृण हत्या करणाऱ्याला फाशी देण्यात यावी, अशी मागणी बोराडी येथे सुरू असलेल्या संगीतमय श्री शिवमहापुराण कथेत सिद्धेश्वरी देवी यांनी केली आहे. खानदेश वारकरी सेवा मंडळ धुळे, Nandurbar, जळगाव, नाशिक व मध्य प्रदेश यांच्या वतीने गुरुवर्य परमपूज्य वैकुंठवासी विठ्ठल बुवा चौधरी उर्फ मोठे बाबा यांचा जन्मोत्सव सोहळा शिंदखेडा येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मारुती मंदिरापासून निघालेल्या भव्य दिव्य शोभायात्रेने सर्वांचे लक्ष वेधले होते.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portal ला सबस्क्राईब करून घ्या.